गोंड गोवारी समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी सव्वीस जानेवारीपासून संविधान चौकात समाजातील तीन युवकांचे बेमुदत उपोषण सुरू आहे. अकरा दिवसांचा दीर्घ कालावधी लोटूनही सरकार दखल घेत नसल्याने समाज बांधवांमध्ये रोष निर्माण झाला आहे. आतापर्यंत समाजाने बाळगलेला संयमांचा बांध फुटला. विदर्भाच्या वेगवेगळ्या भागातून हजारोंच्या संख्येने आलेल्या समाज बांधवांनी रस्त्यावर येत वाहतूक रोखून धरली. पोलिसांनाही त्यांना आवरणे शक्य झाले नाही. आंदोलनकर्ते दुपारी अचानक रस्त्यावर आले. त्यांनी वाहतूक रोखून धरली. पोलिसांनी त्यांना परतविण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तणावाची स्थिती निर्माण झाली होती. समाजातील नेत्यांनी समाज बांधवांना नागपुरात धडकण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार विदर्भातील पंचवीस ते तीस हजार समाज बांधव पोहोचले आणि रस्त्यावर ठाण मांडला. आता आश्वासन नको, अध्यादेश काढा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जवे, नागपूर.
इथं मोठ्या प्रमाणात आदिवासी गोंड गोवारी समाजाचा मोर्चा पोहोचलेला आहे आणि विविध मागण्यांकरता इथं आंदोलन सुरू आहे. नेमक्या काय मागण्या आहेत जाणून घेऊ आपण यांच्याशी. काय मागणी आहे मॅडम?
आमच्या मागण्या आहेत, आमचे जे कास्ट व्हॅलिडिटी आहे, आमच्या मुलांना जे आरक्षण नाही मिळत आहे, आरक्षणापासून वंचित आहे. आमचा गोवारी गोंड गोवारी बांधव हा समाज खूप मागासवर्गीय आहे, हे सरकारला माहीत असून सुद्धा सरकार दखल घेत नाही. आमची आज त्रिमूर्ती ह्या नागपूरमध्ये येऊन उपास करत आहे. आज अकरावा दिवस आहे, पण एकही सरकाराच्या कोणत्या आमदार, खासदार किंवा अनुसूचित कोणते बी काही बी असो, ते एकही लोकांनी आम्हाला तिथं आम्हाला म्हणजे तिथं काही आली नाही, भेट नाही दिली. तर आम्ही एवढ्याच मागण्या मागतो, आमचे जे हक्काचं आहे ते आम्हाला द्यावं आणि आमचे जे काही उपोषण आहे जोपर्यंत आम्हाला ते लिखित देत नाही तोपर्यंत आमची त्रिमूर्ती ते तिथून हटणार नाही. पण आज जे आंदोलन आहे हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला लिखित देत नाही, आमच्या मागण्या पूर्ण नाही करत, तोपर्यंत अख्खे दोन दिवस किंवा चार दिवस आम्ही तिथून हटणार नाही, हे आम्ही सरकारला सांगू इच्छितो.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही, असा आंदोलनात्मक पवित्रा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी दीक्षा कटरेसह राकेश मर्जीवे, न्यूज नागपूर. समाजच्या विविध मागण्यांकरता इथे उग्र रूप धारण केलेले आहे. पूर्ण विदर्भातून गोवारी समाजाच्या मोर्चा निघालेला आहे. आपण विचारू त्यांच्या मागण्या कोणत्या आहे आता.
विरोधात महाराष्ट्र शासनाने जो काळा जी आर काढला त्या जी आरमध्ये दुरुस्ती करण्यात यावी आणि पूर्णत्वात आमच्या शेड्यूल ट्राईबच्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिट्या देण्यात याव्या, एवढीच आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि हा लढा आमचा सतत तीस वर्षापासून चालू आहे.
चौदा डिसेंबर दोन हजार एकोणीसला आम्ही भूतो ना भविष्यमी असा मोर्चा काढला आणि महाराष्ट्र सरकारसोबत आम्ही थेट शासकीय बैठक लावली. महाराष्ट्र सरकारने आम्हाला अल्टिमेट दिला की एक जानेवारी पास पर्यंत आम्ही तुमचा जी आर काढलो, परंतु आज एक ते दीड महिना होऊन गेला, महाराष्ट्र सारख सरकारने कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. त्याच्यानंतर आमचे काही बांधव सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसले. आजचा अकरावा दिवस आहे. प्रशासनाने, शासकीय कार्यालयांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळं आज पाच फेब्रुवारीला आम्ही संविधान चौकात रास्ता रोको आंदोलन पूर्ण विदर्भातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मध्य प्रदेशातून, छत्तीसगडमधून पूर्ण जवळपास लाखाच्या संख्येनं आमचा आदिवासी गोंडगोवारी गोवारी समुदाय हा येणार आहे आणि आज आम्ही गोंडगोवारी काय आहे हे महाराष्ट्र शासनाला दाखवून देणार आहे.
गोंड गोवारी समाजाच्या इथं मोठ्या प्रमाणात मोर्चा आलेला आहे. अ, काय त्यांच्या मुख्य मागण्या आहे, आपण अ, त्यांना विचारू. मॅडम, तुमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी तीस वर्षापासून एकच आहे की आमची मागणी एकच आहे की जो आम्हाला चौऱ्याऐंशी पर्यंत जे आम्हाला आरक्षण मिळत होतं एस टीचं, तेच आरक्षण सरसकट आम्हाला जसं तसं मिळण्यात यावं, ही आमची मागणी. त्यासाठी चौऱ्याण्णव मध्ये एकशे चौदा आमचे शहीद झाले, तरी सुद्धा शासनाचं आमच्याकडे लक्ष दिले नाही शासनाने, म्हणून ही टोकाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. या या भूमिकेमध्ये त्यांना दाखवायचं आहे की आमचा समाज एकदा लक्षात येत नाही, ज्या दिवशी लक्षात आलं, ज्या दिवशी फरक आम्ही दाखवून देऊ काय करणार आहोत, हे आम्हाला दाखवून द्यायचं शासनाला.
जर तुमच्या या मागण्या पूर्ण झालेल्या नाही तर तुम्ही कोणत्या आंदोलनाचा पवित्रा घ्याल?
जर आता जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर यापेक्षाही आम्ही उग्र आंदोलन करू.
अ, आणि तुम्ही कुठून आले इथं आंदोलनाला आणि अ, तुमच्या कुठपर्यंत आंदोलन चालणार आहे?
सर, हे पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहे. आमचा समाज महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण महाराष्ट्रातून समाज आले. भंडारा, गोंदिया, तुमचा पुन्हा त्यानंतर इकडे रामटेक, यवतमाळ, अमरावती, वर्धा, सगळ्या गावागावातून पूर्ण महाराष्ट्रातून समाज आलेला आहे एकत्र.
पूर्ण महाराष्ट्रातून समाज एकत्र झालेला आहे व इथं या ठिकाणी मोर्चा जमलेला आहे. जर यांचे आंदोलनाचे जे मागण्या आहेत हे पूर्ण झालेले नाही तर हे आंदोलनाचा पवित्रा अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे यांनी या, या ठिकाणी सांगितले आहे. मी दीक्षासह राकेश मर्जीवे, नागपूर न्यूज.